गावरान पद्धतीने अगदी झणझणीत अशी गवाराची भाजी करणार आहोत, मस्त ताज्या वाटणामधली. हे पहा, मस्त तरीदार झालेली आहे भाजी. मसाल्याची भाजी खायची असेल तर या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. भाकरीसोबत पोळीसोबत मस्त लागते. चला तर पाहूया आपण मसाला. शेंगदाणे, कांदा, सुकं खोबरं, कोथिंबीर, आलं आणि लसूण हे सर्व घेतलं आहे मसाल्यासाठी. आता आपण शेंगदाणे आधी भाजून घेऊ. शेंगदाणे भाजायला वेळ लागतो म्हणून. आणि नंतर कांदा टाकायचा आहे. कांदा मोठा मोठाच कापून घ्यायचा आहे, कारण कांदा आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत सगळे मसाले. आणि सुकं खोबरं. हे मसाले तुम्ही कमी जास्त करू शकता, जशी तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल त्याप्रमाणे. आणि ह्याच्यामध्ये 2 चमचे मी धने टाकलेत कच्चे. धन्यानी छान भाजी घट्टसर होते आणि त्याची छान टेस्ट येते. आता हे पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि त्याच कढईमध्ये एक 5 मिनटं आपण शेंगा उकडून घेऊ. खूप जास्त नाही उकडायच्या, कारण त्याच्यामध्ये थोडासा उग्रपणा असतो, तो कमी करण्यासाठी. आता मसाल्यामध्ये नंतर कोथिंबीर, आलं लसूण घालून पेस्ट करूया. हे पहा, शेंगा आता छान गरम झाल्यात, म्हणजे उकडल्या नाहीत पूर्णपणे. कढईमध्ये मी आता 2 चमचे तेल टाकले. जे वाटण आपण केलं होतं ते वाटण छान परतून घ्यायचं आहे. ह्या वाटणालाही नंतर खूप तेल सुटतं, त्याच्यामुळे तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे छान फ्राय झालं आहे, त्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची रंग छान येण्यासाठी, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. आणि ह्याच्यामध्येच आता आपल्याला शेंगा टाकून घ्यायच्यात, जे आपण गरम करून गरम पाण्यामध्ये थोडा वेळ उकडून घेतल्या होत्या. आता याला छान मसाले कोट होतील. याला छान फ्राय करायचं आधी तेलावरती, म्हणजे याची चव अजून छान येईल. आता याच्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. जसं तुम्हाला रस्सा हवा असेल तुम्ही त्याप्रमाणे पाणी टाका. साधारण 2 ते 3 वाट्या पाणी लागेल ह्याला. जर तुम्हाला पातळसर भाजी करायची असेल तर, सुकी करायची असेल तर थोडं पाणी टाका. एक 5 मिनटं झाकून ठेवूया. हे पहा, मस्त अशी दाटसर भाजी तयार झालेली आहे, घट्ट रस्सेदार. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. वरतून कोथिंबीर टाका, मस्त भाजी तयार झाली आहे.